हत्येच्या घटनेची माहिती देताना पोलिसांनी सांगितले की बारा डिसेंबर रोजी वैष्णवी कॉलेजला जाण्यासाठी घरातून निघाली होती. यानंतर ती परतली नाही. मुलगी बेपत्ता झाल्यामुळे कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. महिना उलटला तरी पोलिसांना तिचा कोणताही सुगावा लागलेला नव्हता. या घटनेचा तपास गुन्हे शाखेच्या मानवी तस्करी प्रतिबंधक कक्षाकडे सोपवण्यात आला होता. तपासासाठी पथक नेमण्यात आलं होतं. वैष्णवीचा शोध घेण्यासाठी टीमने तिच्या कॉलेजमधून चौकशी सुरू केली. सीसीटीव्ही तपासात वैष्णवी एका मुलासोबत कुठेतरी ट्रेनमधून निघून गेल्याचं समोर आलं. त्या मुलासोबत ती खारघर रेल्वे स्टेशन उतर वर उतरली आणि इथून ती टेकडीच्या दिशेने गेली. काही वेळाने मुलगा एकटाच डोंगरावरून खाली आल्याचं सीसीटीव्हीत दिसून आले. वैष्णवी त्याच्यासोबत नव्हती. टेकडीवर काहीतरी विचित्र घडल्याचा संशय पोलिसांना होता. पोलिसांनी अपघातापूर्वी वैष्णवी ज्याच्यासोबत दिसली होती त्या तरुणाचा शोध सुरू केला. त्याच दिवशी जुईनगर स्थानकावर एका तरुणाने आत्महत्या केल्याची त्यांना माहिती मिळाली. हा तरुण मृत वैष्णवीचा प्रियकर असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. वैभव बुरुंगले असं मृत तरुणाचं नाव आहे. मृतदेहाचा पोस्टमॉर्टम करण्यापूर्वी पोलिसांना वैभवचा मोबाईल जप्त केला. या फोनमध्ये अनेक पुरावे सापडले. पोलिसांना त्या मोबाईलमध्ये एक व्हॉइस नोटही सापडली आहे. या व्हॉइस नोटमुळे खुनाचं गूढ उकललं. या व्हॉइस नोटमध्ये लिहिलं होतं की बाळा, फक्त दोन मिनिटे, जास्त त्रास होणार नाही, मग आपण दुसऱ्या आयुष्यात प्रवेश करू. ही व्हॉइस नोट ऐकल्यानंतर त्यांच्या लग्नात काही अडचण आल्याचं पोलिसांना वाटलं. त्यामुळे त्यांनी आधी प्रेयसीचा खून केला आणि त्यानंतर ट्रेनसमोर उडी मारून आत्महत्या केली.